सणासुदीच्या दिवशी घरात अग्नितांडव, आगीत होरपळून चिमुकल्याचा मृत्यू, साखर झोपेत असताना मृत्यूनं गाठलं. मुंबईतील कफ परेड येथील मच्छीमार नगर येथे पहाटे 4च्या सुमारास दोन मोठे स्फोट झाल्याचा आवाज शेजाऱ्यांना आला. दिवाळी असल्यानं कुणी फटाके फोडत असेल असा विचार करत त्यांनी दुर्लक्ष केलं, पण परिस्थिती काही वेगळी होती. कफ परेडच्या कॅप्टन प्रकाश पेठ मार्ग मच्छीमार नगर येथील एका चाळीत एक दुर्दैवी घटना घडली. चाळीतील एका घराच्या पहिल्या मजल्यावर पहाटे 4 वाजता आगीचा भडका उडाला आणि साखर झोपेत असलेल्या 15 वर्षीय यश खोत या चिमुरड्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या दुर्घटनेत आणखी 3 जण होरपळले गेलेत. त्यातील 30 वर्षीय देवेंद्र चौधरी यांची प्रकृती चिंताजनक आहे, तर इतर दोघांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती समोर आली आहे. आग नेमकी कशामुळे लागली तर याबद्दल मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार इलेक्ट्रिक वाहनाची बॅटरी चार्ज करण्यासाठी आणली गेली होती. यामुळे पॉवर जास्त खेचली गेली आणि आगीचा भडका उडाला. अशातच घरातील वीज जोडणीपर्यंत आग पसरली गेली. आधीच चिंचोळ्या गल्ल्या, त्यात 10 बाय 10च्या लहानशा खोलीत आगीचा भडका उडाला. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालं. यासह स्थानिक पोलीस, बेस्टचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. तातडीनं बचाव कार्य सुरू करण्यात आलं. आगीच्या विळख्यातून 4 जणांना बाहेर काढण्यात आलं आणि रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दिवाळीच्या पहिल्या दिवसाच्या आनंदावरती या घटनेनं विरजण पडलंय. चिमुकल्या यशच्या जाण्यानं संपूर्ण परिसरात शांतता पसरली आहे. एका क्षणात होत्याचं नव्हतं झाल्यानं शेजारीही धक्क्यात आहेत.